नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑनलाईन महाडीबीटीच्या पोर्टलवरून कडबा कुट्टी मशीनसाठी कशाप्रकारे अर्ज करता येते याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. कडबा कुट्टी मशीन म्हणजेच ग्रास कटर, ज्याला आपण गवत कापणे किंवा जे कोणत्या आपल्या चारा बारीक करण्यासाठी जे वापरता आपण ग्रास कटर, त्याच्यासाठी कशाप्रकारे अर्ज करता येते ते बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. तर चला मित्रांनो, ग्रास कटरसाठी कशाप्रकारे अर्ज करता येतील याची संपूर्ण माहिती घेऊया. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो शेतकरी या पोर्टलवरती नवीन असतील तो या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणीवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला त्या शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आणि युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकून तुम्हाला समोर जायचं आहे आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करून या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन जे असेल किंवा नोंदणी जे असेल ते संपूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदार लॉग इन या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नोंदणी संपूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीने या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन करू शकता. पहिला म्हणजे वापरकर्ता I D म्हणजेच युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता आणि दुसरा जे आहे आधार क्रमांक या ठिकाणी सिलेक्ट करून आधार क्रमांक ओ टी पी प्राप्त करून तुम्ही लॉग इन करू शकता. या ठिकाणी वापरकर्ता आय डीमध्ये युजर नेम टाकायचं आहे. जे तुम्ही युजर नेम सेट केलात ते युजर नेम या ठिकाणी टाकायचं आहे आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमच्यासमोर तुमचे हे पोर्टल अशा प्रकारे लॉग इन होतील. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची प्रोफाईल संपूर्णता जी आहे, प्रोफाईल या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट कंप्लीट असणे आवश्यक आहे. या ठिकाणी अर्ज करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही अर्ज करा या बटनवरती क्लिक करशाल, तुमच्यासमोर काही बाबी निवडाचे ऑप्शन दिले जातील. या ऑप्शनमधून म्हणजे तुम्हाला कोणत्या कंपोनंटसाठी, कोणत्या घटकासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते या सब टायटलमधून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे बाबी निवडा हा पर्याय निवडून तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला एक कृषी यांत्रिकी पाहिजे म्हणजे यंत्र पाहिजे ग्रास कटिंग करण्यासाठी, तर आपल्याला या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण याच्यासमोर बाबी निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला इतर कोणत्या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्याच्यासमोर अर्ज म्हणजे त्याच्यावरती क्लिक करू शकता. आणि यानंतर या ठिकाणी मुख्य घटक या ऑप्शनमध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तपशीलमध्ये तपशीलमध्ये तुम्हाला जे आहे त्याच्या रिलेटेड जे आहे तुम्हाला या ठिकाणी ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजारे कोणत्या याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते ऑप्शन म्हणजेच आपल्याला ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजारे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ग्रॉस कटिंग करण्यासाठी. त्यानंतर या ठिकाणी वीसपेक्षा जास्त ते पंच पस्तीस एच पीपर्यंत हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी मुख्य म्हणजे यंत्रसामग्री, अवजारे किंवा उपकरणे या ऑप्शनमध्ये तुम्हाला forage, grass and straw cutter हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे याच्यात शोधून तुम्हाला या ठिकाणी बघा हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही याच्यासाठी अर्ज करू शकता, जसं की मळणी यंत्र, रोटावेटर असो, नांगर असो, पण आपल्याला ग्रास कटरसाठी अर्ज करायचा आहे सध्याला. तर या ठिकाणी हे ऑप्शन सिलेक्ट करून चाफ कटर तीन ते पाच H P engine electric motor हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हे एवढे डिटेल्स सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि हे जे दोन बॉक्स दिले जातील, एक पूर्वसंमती कृषी यंत्र खरेदी करणार नाही किंवा पूर्वसंमती दिल्याशिवाय केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही, मला जाणीव आहे, हे सगळं वाचून तुम्हाला दोन्ही बॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं आहे. हे अटी आणि शर्यती दोन्ही मान्य केल्यानंतर अर्ज करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्ज करा या बटनवरती क्लिक करशाल, या ठिकाणी तुमचे घटक ॲड होतील. जर तुम्हाला इतर कोणते घटक ॲड करायचे असेल तर येस करा, अदरवाईज या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर जे तुम्ही घटक ॲड केलात म्हणजेच या ठिकाणी बघा, सर्वप्रथम तुम्हाला काही घटक ॲड करायचे आहेत. तुम्हाला जे कोणते घटक अर्ज करायचे आहे त्यांच्यासाठी, त्या अवजारांसाठी ते पहिले घटक ॲड करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
हे एवढं करताच तुमच्यासमोर या ठिकाणी पहावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमच्या तालुक्याच्या समोर जे पहा दिलं आहे त्यावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. प्रेफरन्स देऊन या ठिकाणी तुम्हाला अटी आणि शर्यती मान्य करायचे आहेत आणि अर्ज सादर करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्ज सादर करा या बटनवरती क्लिक करशाल तुम्हाला पेमेंट करण्यासाठी ऑप्शन दिला जाईल, जे की तेवीस रुपये साठ पैशाचं या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला याची पेमेंट करून घ्यायची आहे. पेमेंट कंप्लीट केल्यानंतर या ठिकाणी पेमेंट केल्यानंतर याची पेमेंट रिसिप्ट तुम्ही डाउनलोड पण करू शकता या ठिकाणी प्रिंट पेमेंट रिसिप्टवरती क्लिक करून, किंवा या ठिकाणी मी केलेले जे अर्ज बाबी आहे या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जे अर्ज केलात त्याची पोचपावतीसुद्धा या ठिकाणी डाउनलोड करता येते. जसे की पोचपावती डाउनलोड करण्यासाठी मी अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुमचा अर्ज क्रमांक आणि तालुका आणि कोणत्या घटकासाठी तुम्ही अर्ज केलात ते हे सगळे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी पाहून पोचपावती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्जदाराचे संपूर्ण नाव, त्यांचे जे डिटेल्स असतील, अर्ज क्रमांक आणि त्या बाबीचा म्हणजे तुम्ही कोणत्या याच्यासाठी अर्ज केलात त्याचे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डिटेल्स दाखवले जातील. याची तुम्ही जे पी डी एफच्या स्वरूपात किंवा स्क्रीनशॉट काढून या तुम्हाला मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे ग्रास कटर किंवा कडबा कुट्टी मशीनसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि हे योजना तुम्हाला लागल्यानंतर याची दहा दिवसाच्या आत तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावे लागणार आहेत. कागदपत्रे अपलोड करून तुम्हाला पूर्वसंमती देखील या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. हे संपूर्ण डिटेल्स जे तुम्हाला कृषी अधिकाऱ्याला विचारून हे योजना लागल्यानंतर तुम्हाला एस एम एसद्वारे कळविला जातो. ते पाहून तुम्ही कृषी अधिकाऱ्याला संपर्क करायचा आहे आणि तेथून तुम्हाला ते संपूर्ण फॉर्म वगैरे जे काही कागदपत्रे अपलोड असतील ते करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कडबा कुट्टी मशीनसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि यामध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.